शहरामध्ये आज दुपारी खासदार निलेश लंके यांच्या समर्थकाला अज्ञात व्यक्तीकडून जबर मारहाण करण्यात आली आहे या मारहाणीमध्ये लंके समर्थक अॅडव्होकेट राहुल झावरे हे गंभीर जखमी झाले असून त्यांना नगर शहरामधील एका खासगी रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल केलाय यावेळी नवनिर्वाचित खासदार निलेश लंके हे तात्काळ रुग्णालयामध्ये दाखल होत त्यांनी आपल्या समर्थकांची विचारपूस देखील केली आहे यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना म्हटलंय की ज्यानं हल्ला केला त्या गुन्हेगारावर कारवाई ही झालीच पाहिजे तसेच यावेळी त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना शांततेचं आवाहन देखील केलंय दिसून केली कोर्टाला आणणार होते थोडा हल्ला करणारे नेमके कोण होते सर हल्ला करणारे ते त्यांचे नाव पण होतात आणि पार्मरमध्ये कंपनीचे होते त्यांचे नाव पण हो थोडा थोडाफार जास्त पन्न अरे तू पुढे काय ते राजकारण हा खेळ तुम्हाला सुद्धा ती पचावट आली पाहिजे आणि पराभव झाल्यानंतर सुद्धा तो पचावता आला पाहिजे यामागं ज्या कोणी गुन्हेगारांनी मारहाण केली त्यांचे आतापर्यंत काय स्टेटमेंट पाहत होईल त्यांचे निवडणुकीतले प्रश्न पाहा म्हणजे आम्हाला काय कुणीच काही करू शकत नाही या आयुष्यात जोरणारे त्यांचे जर मागची पार्श्वभूमी होती आणि खोट्या जमिनी बँक प्रयत्न केलेला तो गुन्हेगार करता येईल काही अधिकाऱ्यांना मारहाण करण्याचे पण गुन्हे कापत्र झाले त्यांच्याला गुन्हेगार तो गुन्हेगार त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे म्हणजे आमची भूमिका गुन्हा दाखल आत्तापर्यंत काही झालेला नाही त्यामध्ये पोलीस प्रशासनाचा कुठला दोष नाही कारण पोलीस प्रशासनाला फिर्यादच दाखल नाही दिली फिर्यादच केली दिली नाही तर ती तरी कसे दाखल करते म्हणून आता ज्यांना मारहाण झाली की थोडे शुद्धी आल्यामुळं त्यांचं स्टेटमेंट आता चालू आहे असं काय शांततेचा नाही कार्यकर्त्यांना तर माझी विनंती आहे शांतता ठेवली पाहिजे कुठला ना हातात घडला नाही पाहिजे आणि पोलीस प्रशासन असू किंवा शासकीय यंत्रणेला कुठला आपल्यामुळं त्रास होईल असं कुठलं वक्तव्य किंवा कुठलं केलं नाही ना पाहिजे कुठला पण पक्षाचा असू कार्यकर्ता असू किंवा कुठल्याही संघटनाचा असो घटनेमध्ये वारंवार घडता येत घटना कार्यकर्त्यांना तर मी आता तेच आवडतो तर मला ज्यावेळेस घटना माहीत आहे त्यावेळेस मी चार फोन करून सांगितली की शांतता राखा कुठला चुकीचा प्रकार घडला नाही पाहिजे कारण मला पण आचारसंहिता असल्यामुळे मला लिमिटेशन आहे तर मी स्वतः जाऊन तो त्या ठिकाणी शांतता करण्याचा प्रयत्न केला असतो हा जो हल्ला झाला आहे हा पूर्वनियोजित नियोजित कट होता का <laughs> कट होता का कसा हे मला तरी काही आता अंतर माहिती नाही सध्याच्या परिस्थिती समर्थक कुठला असू का कुणी पण असू आपण जे कृत्य घडलं ते चुकीचं आहे म्हणजे त्याला कुठला राजकीय रंग देणं पण चुकीचं आहे माझ्या माहितीनुसार राजकारण झालं झालं आता कोण कोणत्या पक्षाचे दोन कुठल्या पार्टीचं आहे यापेक्षा तो गुन्हेगार आहे ना त्या गुन्हेगाराला शासन घ्यायला पाहिजे ही भूमिका माझी महत्त्वाची आहे